तुमचं वजन कमी होतच नाहीये का? मग आजच्या या व्हिडिओमधून मी कोमट पाण्याच्या मदतीने करता येणाऱ्या काही अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचं वजन झटपट कमी होणार आहे. आता कोमट पाण्याच्या मदतीने वजन कसं कमी करायचं? तर उकळत्या पाण्यात दोन गोष्टी घालून तुम्हाला प्यायचेत. या नैसर्गिक उपायामुळे वेट लॉससाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. आता या दोन गोष्टी कोणत्या? तर उकळत्या पाण्यात तुम्ही लिंबू किंवा मध मिसळू शकता. लिंबू आपल्या शरीरातील व्हिटॅमिन सी ची कमतरता पूर्ण करतं. लिंबासोबत मधामध्ये असलेले अमिनो ॲसिड, फ्लेवोनॉइड्स आणि फ्रक्टोज सारखे घटक असतात. यामुळे प्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते, ज्यामुळे इतर रोगांचा धोका कमी होतो आणि आपलं आरोग्यही चांगलं राहतं. आता याचा फायदा कसा होतो? तर नंबर वन म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मध आणि लिंबूमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म प्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतात, ज्यामुळे आजारांशी सहजपणे आपण लढू शकतो. हे बॅक्टेरिया, विषाणू आणि बुरशीजन्य संसर्गापासून सुद्धा आपल्याला आराम देतात. नंबर दोन आहे वजन नियंत्रणात ठेवण्यात मदत. जर आपल्याला weight loss करायचं असेल तर सकाळी रिकाम्या पोटी उकळत्या पाण्यात मध आणि लिंबू घालून आपल्याला प्यायचे. कोमट पाण्यात मध आणि लिंबू मिसळून प्यायल्यामुळे वाढलेलं वजन लवकर कमी होतं. मध चयापचय वाढवतं, ज्यामुळे कॅलरीज जलद गतीने बर्न होतात. नंबर तीन आहे ऊर्जा मिळेल. कोमट पाण्यात लिंबू आणि मध मिसळून प्यायल्यामुळे शरीरात ऊर्जा वाढते. मधामध्ये कार्बोहायड्रेट्स, फ्रक्टोज, ग्लुकोज आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील ऊर्जेची पातळी वाढवण्यासाठी मदत करतं. यामुळे दिवसभरातील थकवा आणि आळस कमी सुद्धा होतो. नंबर चार आहे व्हिटॅमिन सी ची कमतरता पूर्ण होते. लिंबू हे व्हिटॅमिन सीचं उत्तम स्रोत आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. हे पोषक घटक शरीराला संक्रमणाशी लढायला सुद्धा मदत करतं, शिवाय त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. नंबर पाच आहे पचन सुधारतं. कोमट पाण्यात लिंबू आणि मध मिसळून प्यायल्यामुळे पचनक्रिया सुधारते. तर मध प्रीबायोटिक म्हणून काम करतं, ज्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास, अपचन, ॲसिडिटी आणि गॅसचा त्रास सुद्धा दूर होतो. सो that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.